नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चैत्र पौर्णिमा म्हटलं की येडामाई आणि जर उत्सव जो असेल तर मोठ्या संख्येने केला जातो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे भक्तगण आहेत ते येडामाईसाठी येत असतात. आपल्यासोबत बनशी पुजारी आहेत जे पुण्यावरून आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत किती जण आहेत, महाराज आपल्या या ह्याच्यामध्ये किती लोक आहेत आणि काय उत्सवाला आणि किती वर्षापासून आपण येत आहे?
आज आम्ही कमीत कमी, मी लहानपणापासून येतो, पंचवीस तीस वर्षापूर्वीपासून.
बर
आज आम्ही थोडे थोडे करून आज जवळजवळ शंभर दीडशे लोक आहे आम्ही इथं येरमाळ्याच्या यात्रेमध्ये.
बर बर
आम्ही आलो की सगळ्याच्या गाठीबिटी होत्यात, काय आमचं सुखदुःख देवाला आम्ही सांगतो. आणि आम्हाला इथं आल्यापासून कधीही जगदंबाने आम्हाला डंक लागू दिला नाही. सगळे आमची हवस पूर्ण केली, सगळे आमचे नवसं पूर्ण केले. उभ्या आयुष्यामध्ये आम्ही जेवढं रोडला बसत होतो, कोणाच्या आसऱ्याने येत होतो, तर आता स्वतः आम्ही येऊन असा उत्सव करतोय जगदंबाचा की खूप मोठा, आणि त्याच्यामध्ये आम्हाला खूप मोठं सुख भेटतंय. ही यात्रा चालते तीन दिवस.
बर
पौर्णिमाच्या आदल्या दिवशीपासून लोक येतात. पौर्णिमा मेन असते, मग इथं येऊन मुक्काम करतात. दुसऱ्या दिवशी चुना असला की लोक जेवून खाऊन जत्रा फुटते.
चुना वेचणं म्हणजे काय असतं, त्याचं स्वरूप काय आहे आणि पारंपरिक कथा काय आहे त्यामध्ये?
आता आम्ही तर आमच्या गुरु आज गुरुपासनं परंपरापासनं हेच बघत आलोय की इथं आलं की काय देवीला नवस असला किंवा आपलं सुखदुःख सांगण्यासाठी किंवा सुखासाठी किंवा सुखासाठी मग ते चुना याचायचा म्हणून नवस करतात.
हा बर
आई आमचं हे काम होऊ दे, आम्ही तीन वर्ष तुझा चुना येचू.
बर
मग असं बोललं की लोक चुन्याचं त्यांना महत्व कळतं, सतपण कळतं, मग येऊन चुना आपल्या पालखीवर टाकतात.
हम्म हम्म बर हे किती दिवसाची परंपरा आहे साधारणतः?
हे कमीत कमी आता आम्ही तर आज गुरु पंच गुरुपासून बघतोय लहानपणापासून, कमीत कमी अडीचशे तीनशे वर्षापासून तर हे जास्तच असेल, पण आमच्या गुरुपासून तर आम्ही येतोय.
बर साधारण तुमच्या आता ज्या ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये किती सदस्य असतील साधारण, भक्तगण किती असतील?
आता भक्तजन तर आम्ही शंभर लोक तर आहे, आमच्या एक मांडवामध्ये शंभर जण आहे.
शंभर लोक. शंभर लोक.
हो,
किती दिवसापूर्वी तुम्ही पुण्यावरून निघाला होता?
पुण्यावरून आम्ही दहा तारखेला निघालो.
बर.
दहा तारखेला निघून अकरा तारखेला सकाळी तुळजापूर आणि त्याच दिवशी मुक्कामाला इथे येरमाळ्यात.
पण येडामाईसाठी ज्या महाराष्ट्रात बेरोजगारी वाढते किंवा बाकीच्या गोष्टी होत्या, तर येडामाईला आपलं मागणं काय असणार?
आमचं मागणं एकच काय नाही, जे बी आम्हाला अनुदान करतात, जे काही इकडे येताना आम्हाला राशन पाण्याला मदत करतात, कुठल्या गोष्टीत मदत करतात, त्यांच्यासाठी आम्ही सुखाची प्रार्थना जगदंबाच्या चरणी करतो.
तर अशा पद्धतीनं येडामाईचा जो उत्सव आहे तो मोठ्या भक्तिभावानं संपन्न केला जातो. यामध्ये जर आपण पाहिलं तर सर्व भक्तगण असतात मोठ्या संख्येनं येडामाईची भक्ती करण्यासाठी. भक्तीतून मुक्ती आणि भक्ती हा श्रद्धा अंधश्रद्धा हा मानस विषय आहे, परंतु श्रद्धेपोटी सर्व भक्तगण या ठिकाणी येत असतात. आपले जे काय नवस असेल काय असेल ते देवीला या ठिकाणी बोलतात आणि सर्वजण या ठिकाणी मोठ्या उत्साहानं या येडामाईच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले असतात.
आता तरी भेट दे वाट पाहून आता. येडेश्वरी यात्रा महोत्सव, चैत्र पौर्णिमेची ही यात्रा आम्ही या ठिकाणी आलो. प्रचंड गर्दी आहे, कोणाच्या कोणाला मेळ लागत नाही अशी यात्रा. जवळपास चार ते पाच सहा किलोमीटर अ, अशा रांगा आहेत. अशा पद्धतीनं मोठं या ठिकाणी गर्दीचं स्वरूप यात्रा, चैत्र पौर्णिमेची यात्रा. कारण कुठवर जरी गेलं तरी अ, माणसंच आहेत, भाविक भक्त या ठिकाणी आहेत मोठ्या संख्येने. मोठ्या ट्रॅव्हल्स गाड्या, हे अशा पद्धतीने ट्रॅव्हल्स गाड्या आहेत, टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या. हे बघा, येडेश्वरी यात्रा महोत्सव अशा पद्धतीने बोर्ड लावलेले आहेत आणि संख्येने उपस्थित आहेत. लय भयानक ट्रॉफिक आहे, त्यामुळे आपणही काही करू शकलो नाही. भयानक ट्रॉफिक. मी कॅमेरामॅन अण्णा पवार सर, नाता सावंत, M S Marathi news, Marathi माणसाचं मराठी.